राज्यात नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका पार पडल्या असून राज्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला 9 जागा मिळालेल्या आहेत. तर त्यांचे महाविकास आघाडीला चांगले यश मिळाले. राज्यात शिरूर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे डॉक्टर अमोल कोल्हे हे चांगल्या मताने विजयी झालेले आहेत. त्यानिमित्ताने शिरूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका अध्यक्ष पोपटराव शेलार यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. काय सांगाल पोपटराव, या निवडणुकीत लोकसभेत शिवसैनिकांनी मनापासून काम केलं, निष्ठेने काम केलं, याबद्दल आपण काय सांगाल?
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी शिवसेना तालुका प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे. शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये जे 2-2.5 वर्षापूर्वी पक्षाची जी फोडाफोड झाली आणि मोठ्या प्रमाणात गद्दारी झाली, त्या गद्दारीला शिरूर लोकसभा मतदारसंघामधून सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी अमोल कोल्हेंना विजयी करून चोख उत्तर दिलेलं आहे. हा महत्त्वाचा भाग आहे, कारण आम्हाला शिवसैनिकांना फक्त मातोश्री आणि ठाकरे म्हणजे शिवसेना या व्याख्याच्या पलीकडे काही माहिती नाही. आम्हाला आदेश आला, महाविकास आघाडीचे उमेदवार अमोलजी कोल्हे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा आहे आणि प्रत्येक शिवसैनिक, शिवसेनेचा पदाधिकारी तालुक्यात तुटून पडला आणि आज तुमच्या समोर आहे की कशाप्रकारे माननीय खासदार अमोलजी कोल्हे यांना शिरूर हवेलीमधून 27,792 मतात लीड भेटलं. त्यापैकी शिरूरमधून जी हवेलीला गावं जोडलेत, साधारणतः 19,000 मताधिक्याचं लीड द्यायचं काम महाविकास आघाडीच्या पदाधिकारी केलं. त्यात निश्चितच आमचा शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे.
या निवडणुकीत शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी, सर्व निष्ठावान शिवसैनिकांनी मनापासून काम केलं आणि मनापासून अमोल कोल्हेंना साथ दिली. याबद्दल काय सांगाल आपण की?
वास्तविक पाहता दादा, तुम्हाला सांगायचं म्हटलं तर मी आत्ताच उल्लेख केला, अमोल कोल्हेंना साथ द्यायचं कारण प्रथम तर शिवसेना माननीय उद्धवजी बाळासाहेब ठाकरे ज्या पक्षाची गद्दारी करून लोक शिंदे गटात गेली, त्यानंतर तेच उमेदवार म्हणून पुन्हा समोर आले.
ज्या वक्तव्यावरती त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सोडलं होतं, ज्या लोकांमुळे सोडलं होतं, त्याच लोकांच्या पक्षचिन्हावर जाऊन उभं राहिल्यानंतर शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेना निष्ठा काय असते हे आज शिरूर तालुक्यामध्ये दाखवून दिलं आहे. मी एवढंच सांगू इच्छितो.
2 वर्षापूर्वी शिवसेनेत जी फूट पडली त्यात काही लोक दुसऱ्या पक्षात, दुसऱ्या शिवसेनेत गेले, पण निष्ठावंत तालुक्यात सगळे जाग्यावर राहिले आणि निष्ठावंतांनी दाखवून दिलं की आमची शिवसेना ही ओरिजिनल शिवसेना आहे. तर त्याबद्दल काय सांगाल आपण?
बघा, शिवसेनेमध्ये ज्या वेळेला पक्ष फुटला, शिरूर तालुक्यामध्ये हातावर बोटावर मोजण्या इतकीच लोकं गेली आणि त्याचा परिणाम काय झाला नाही. जी तळातली शिवसेना आहे, गटप्रमुख आहे, उदाहरणार्थ गटप्रमुख म्हणजेच बूथप्रमुख आहे, शाखा प्रमुख आहेत, उपविभाग प्रमुख आहेत, विभाग प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत, तालुका संघटक आहेत, तालुका सल्लागार आहेत, हा कुठलाही पदाधिकारी त्या पक्षात गेला नाही आणि जे राहिले ते निष्ठावंत होते, कट्टर होते. त्यांनी त्या निष्ठेची किंमत तुमच्या समोर आहे. मी पुन्हा सांगेल की त्या निष्ठा म्हणजे काय असते हे शिरूर तालुक्यात शिवसैनिकांनी दाखवून दिलं.
आणि खासदार अमोल कोल्हे यांच्या माध्यमातून आगामी 5 वर्षात शिरूर तालुक्यात काय उपक्रम राबवणार आहे किंवा काय विकास कामे करणार आहे आपण?
माननीय खासदार साहेब अमोल कोल्हे झालेत. शिवसेनेची बांधिलकी त्यांच्याकडनं काम करून घेण्याची आणि शिवसेना काम कसं करून घ्यायचं याचा निश्चितच सगळ्याच पदाधिकाऱ्यांना अनुभव आहे. त्यांच्या ऑफिसात जेव्हा ते उपलब्ध असेल तेव्हा तिथं बसणार. शिरूर तालुक्यामध्ये जे जे गावांमध्ये ज्या ज्या गोष्टींची मागणी आहे, ज्या ज्या अडचणी आहेत, त्या पुन्हा पुन्हा त्यांच्यासमोर बसून सांगणार आणि खासदार साहेबांकडून काम करून घेण्याचं निश्चित प्रयत्न करणार, एवढंच सांगतो.
आगामी काळात जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगर परिषद, बाजार समिती, विधानसभा आदी निवडणुका आहेत. विधानसभा सोडता बाकीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेत आपल्या शिवसेनेसाठी आपण काय जागा मागणार आहात का किंवा काय प्रस्ताव ठेवणार आहात का?
बघा, ह्या बाबतीत निश्चित आमचे पुणे जिल्ह्याचे संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख, संपर्क प्रमुख सचिनभाऊ आहेर, त्याच पद्धतीने जिल्हा प्रमुख अशोकजी खांडेभराड साहेब, आमच्या पक्षामध्ये असणारे सर्व वरिष्ठ पदाधिकारी त्याविषयी संबंधित पक्षाशी बोलतील, राष्ट्रवादी पक्षाशी बोलतील आणि जो काय फॉर्म्युला वरिष्ठ ठरवून देतील त्यात शिवसैनिक म्हणून आम्ही निश्चित काम करू.
हे होते शिरूर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख पोपटराव शेलार. त्यांनी आगामी आपल्या पक्षाची ध्येय धोरणे काय राहतील हे सर्व स्पष्ट केलेले आहे. पाहूया आगामी काळात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला किती यश शिरूर तालुक्यात मिळते.